नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील जे कांदा उत्पादक आहे तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांद्याच्या दरात म्हणजेच की त्यांना पडलेला एक प्रश्न आहे की म्हणजेच की राज्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांद्याच्या दरामध्ये प्रमाणात पेटलेला एक प्रश्न आहे. म्हणजेच की नाशिकमध्ये यांच्या संदर्भातील एक मोठा मोर्चा काढण्यात आलेला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून लोकप्रतिनिधीला कांद्याचे दर कधी वाढवणार याबाबतचा प्रश्न त्यांच्या मनांमध्ये निर्माण झालेला आहे व याच पार्श्वभूमीवरती कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाची एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे. राज्यांमध्ये एका समितीच्या गठीत करण्यात म्हणजेच की पाशा पटेल अशा अध्यक्षतेखाली कांद्याचे दर नियंत्रणाखाली ठेवण्यासाठी आजूबाजूच्या राज्यांमध्ये काय उपाययोजना केल्या जात, कांद्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना काय केल्या जाऊ शकतात याचा अभ्यास करण्यासाठी समिती काम करत आहे. म्हणजेच की आता पणन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली ही एक महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडलेली आहे. राज्याचे कृषी मंत्री, राज्याचे पणन मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या बैठकीमध्ये राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडून कांद्याच्या निर्यातीवरती दिलं जाणार आहे. म्हणजेच की अनुदान दुप्पट करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता शेजारच्या राज्यांमध्ये आंध्र प्रदेश असेल किंवा कांद्यांमध्ये काही ठोस उपाययोजना करण्यासाठी आलेले आहे, म्हणजेच की कांद्याला दिलं जाणार आहे. म्हणजेच की आता यासाठी या ठिकाणी एक मिळत आहे. म्हणजेच की अशाच प्रकारचे काही उपाययोजना सुद्धा प्रकारची मागणी सुद्धा मोठ्या प्रमाणात केली जात आहे. या पार्श्वभूमीवरती कांद्याची निर्यात मोठ्या प्रमाणात व्हावी यासाठी राज्य सरकारकडून कांद्याच्या निर्यातीवर दिला जाणारा अनुदान हे 1.9% वरून 4% पर्यंत करण्यासाठी मागणी करण्यात आलेली आहे. राज्यांमध्ये जवळपास 55 लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन अपेक्षित आहे आणि या मोठ्या प्रमाणात झालेल्या उत्पादनामुळे भविष्यामध्ये सुद्धा कांद्याचे दर असेच राहू शकतात अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवरती नाफेडच्या माध्यमातून जर कांद्याची विक्री करण्यात आली तर मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एक मोठा तोटा या ठिकाणी होऊ शकतो. नाफेडच्या माध्यमातून राज्यातील जे काही बाजारभाव असतील किंवा जे काही यांच्यामधील होणारे व्यवहार असतील यांच्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये किंवा कांद्याच्या पुरवठ्याबाबत काही ढवळाढवळ करू नये अशा प्रकारचा इशारा सुद्धा पणन मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. भविष्यामध्ये कांद्याचे दर नियंत्रणासाठी राहावेत त्यांच्यासाठी काही उपाययोजना व्हाव्या. शेतकरी गट, महिला बचत गट यांच्या माध्यमातून 1 लाख मेट्रिक टन कांद्याचं निर्जलीकरण करून कांद्यापासून पावडर असेल, त्या कांद्याचे चिप्स असतील, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या जे काही बाबी असतील त्या बनवून त्यांच्या निर्यात करण्याचे प्रयत्न सुद्धा असणार आहे. म्हणजेच की आता तशी शेतकऱ्यांना 30 रुपये 3 रुपयाचं आहे, म्हणजेच की प्रमाणाप्रमाणे एक अनुदान सुद्धा दिलं जाऊ शकतं. तशी मागणी आता चोर म्हणजेच की घोर घ्यायला सुरुवात केलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दराबाबत सुद्धा असलेली एक महत्त्वपूर्ण अशी घडामोडी होत्या. धन्यवाद.